Hello everyone, welcome back to this video. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये देखील मी दैनंदिन जीवनातील जे काही मराठी सेंटेन्सेस आपण बोलत असतो, मग ती सेंटेन्सेस इंग्रजीमधून कशी बोलायची ते शिकणार आहोत. तेव्हा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि बेल आयकॉनचे बटन देखील क्लिक करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. तर आता इथे बघा, मी इथे फर्स्ट सेंटेन्स लिहिलेला आहे, तुम्ही मला 10 रुपये कमी दिलेले आहेत. बघा, आपण मार्केटमध्ये गेलो आणि एखाद्या वेळेस चुकून काही वेळेला असं होऊ शकते की आपल्याला 10 रुपये कमी दिले जातात. मग आपण काय म्हणतो की तुम्ही मला 10 रुपये कमी दिलेले आहेत. मग आता हे सेंटेन्स इंग्रजीमध्ये कसं बोलायचं? तर आता इथे बघा, सर्वात आधी तर आपण या वाक्याचा काळ ओळखणार आहोत. इथे जे क्रियापद आहे ते आहे आहेत, म्हणजेच काय, हा वर्तमान काळ आहे. आणि दिलेले आहेत म्हणजे पैसे देऊन झालेले आहेत, म्हणजे क्रिया पूर्ण झालेली आहे. म्हणजेच याचा अर्थ आहे पूर्ण वर्तमान काळातील वाक्य आहे, पूर्ण वर्तमान काळातील वाक्य आहे. मग आता ह्या वाक्याची रचना इंग्रजीमध्ये कशी येणार आहे ते सर्वात आधी आपण लिहून घेणार आहोत. तर सर्वात आधी तर आपण काय घेत असतो? सब्जेक्ट. त्याला आपण मराठीमध्ये काय म्हणत असतो? कर्ता. सर्वात आधी घ्यायचा आहे मग सब्जेक्ट म्हणजेच कर्ता. त्यानंतर आपण घेत असतो पूर्ण वर्तमान काळामध्ये आहेतसाठी हॅव किंवा हॅज हे सहाय्यकारी क्रियापद आपण वापरत असतो. हॅव किंवा हॅज हे जे क्रियापदं आहेत ती आपल्याला कर्त्यानुसार वापरायचे असतात. म्हणजेच कर्ता कोणता आहे त्यानुसार तुम्ही हॅव किंवा हॅज हे वापरायचं असते. त्यानंतर पूर्ण काळामध्ये आपण क्रियापदाचे तिसरे रूप वापरत असतो. जे काही क्रियापद असेल मराठी वाक्यामध्ये त्याचे आपण तिसरे रूप वापरत असतो. त्यानंतर आपल्याला सर्वात शेवटी घ्यायचा असतो ऑब्जेक्ट, म्हणजेच काय त्याला मराठीत आपण म्हणतो कर्म. तर अशा प्रकारे इंग्रजीमध्ये जेव्हा आपण हे वाक्य ट्रान्सलेट करू तेव्हा त्याची रचना याप्रमाणे येणार आहे. तर आता इथे बघा, सर्वात आधी सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजेच काय? कर्ता. मग कर्ता कोणता आहे इथे? तुम्ही. मग तुम्हीसाठी आपण काय घेतो इंग्रजीमध्ये शब्द? यू. तू किंवा तुम्हीसाठी आपण घेतो यू. मग यू नंतर आपण ह्या वापरतो का हॅज? You नंतर आपण काय वापरत असतो? ह्या वापरत असतो. म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? You have. त्यानंतर आपल्याला घ्यायचे आहे V3 form, म्हणजेच व्ही फॉर व्हर्ब. व्ही हे कशासाठी आहे? व्हर्बसाठी. व्हर्ब म्हणजेच काय? क्रियापद. म्हणजेच क्रियापदाचे तिसरे रूप. मग आता इथे क्रियापद बघायचं, दिलेले म्हणजेच देणे. मग देणे त्यासाठी आपण गिव हा शब्द वापरत असतो. मग V1 form आहे give, GIVE give. त्यानंतर याचा V2 form आहे gave, GAVE gave. आणि मग थर्ड फॉर्म घ्यायचा आहे आपल्याला, तो आहे गिव्हन, म्हणजे GIVEN given. You have given म्हणजेच काय? तुम्ही दिलेले आहे. ऑब्जेक्ट काय आहे? कर्म काय आहे?
कोणाला दिलेले आहेत? मला. मग मलासाठी आपण काय वापरतो? मी हा शब्द आपण इंग्रजीमध्ये वापरत असतो. You have given me, तुम्ही मला दिलेले आहेत. काय दिलेले आहेत? 10 रुपये कमी. हे शब्द मग आपण ऑब्जेक्टनंतर घेत असतो. म्हणजेच 10 रुपये म्हणजेच 10 रुपीज, कमी म्हणजेच लेस. बघा, अशा प्रकारे मग ह्या वाक्याचं इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन येणार आहे. तुम्ही मला 10 रुपये कमी दिलेले आहेत. You have given me 10 rupees less. किंवा जास्त दिलेले आहेत, 10 रुपये जास्त पण येऊ शकतात. तुम्ही मला 10 रुपये जास्त दिलेले आहेत, मग you have given me 10 rupees extra असं तुम्ही वापरू शकता. आता बघा, नेक्स्ट सेंटेन्स बघा. माझी आई स्वादिष्ट पदार्थ बनवते. बघा, आता सर्वात आधी तर हा काळ कोणता आहे, क्रियापद कोणता आहे? बनवते म्हणजे ते, त, ता, ती, ते, तो, बनवते, पिते, खाते, पित असं जर शेवटी असेल, तच्या बाराखडीतला अक्षर जर क्रियापदाच्या शेवटी असेल तर तो वर्तमान काळ असतो. म्हणजेच हे वाक्य जे आहे ते वर्तमान काळातलं आहे. मग आता याचं स्ट्रक्चर कसं येणार आहे ते सर्वात आधी आपण लिहून घेऊ. सर्वात आधी तर असतो सब्जेक्ट, म्हणजेच त्याला आपण कर्ता म्हणतो. त्यानंतर असते क्रियापद आणि त्या क्रियापदाला यस किंवा ES सुद्धा लावला जातो. मग तो केव्हा लावला जातो ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. आता त्यानंतर इथे व्ही म्हणजेच काय? क्रियापदाचे पहिले रूप अर्थातच. त्यानंतर सर्वात शेवटी आपण घेत असतो ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट म्हणजेच काय? तर कर्म. अशा प्रकारे मग ह्या वाक्याचं इथे स्ट्रक्चर येणार आहे. मग आता सब्जेक्ट म्हणजेच कर्ता कोणता आहे? माझी आई. माझी आई हा कर्ता आहे. मग त्यासाठी आपण काय वापरतो इंग्रजीमध्ये? माझीसाठी माय आणि आईसाठी मदर, माय मदर. त्यानंतर आपल्याला क्रियापदाचे पहिले रूप, त्याला यस किंवा ES प्रत्यय लावायचा आहे. मग आता यस किंवा ES केव्हा प्रत्यय लावला जातो क्रियापदाला? की जेव्हा कर्ता एकवचनी, तृतीय पुरुषी एकवचनी कर्ता असेल तेव्हा त्या क्रियापदाला यस किंवा ES हा प्रत्यय लावला जातो. मग आता हा माय मदर हा जो कर्ता आहे तो एकवचनी आहे, म्हणून आपण जे येणारे क्रियापद आहे त्याला काय लावणार आहोत? यस लावणार आहोत. मग आता क्रियापद आहे बनवते, म्हणजेच मूळ क्रियापद बनवणे. आता त्यासाठी आपण इथे प्रिपेअर हा शब्द वापरणार आहोत. मग आता आपण त्याला काय लावणार आहोत? यस हा प्रत्यय इथे लावणार आहोत. बघा, prepares, PREPARES, prepares. My mother prepares, माझी आई बनवते. काय बनवते? ऑब्जेक्ट काय आहे? तर स्वादिष्ट पदार्थ. मग स्वादिष्टसाठी आपण इंग्रजीमध्ये काय वापरतो शब्द? Delicious, DELICIOUS, delicious. आता इथे पदार्थ म्हणजेच वेगवेगळ्या डिशेस, म्हणून आपण इथे काय लिहिणार आहोत? DISHES, dishes. बघा, My mother prepares delicious dishes. माझी आई स्वादिष्ट पदार्थ बनवते. आता याऐवजी तुम्हाला असं जर म्हणायचं असलं की माझी आई स्वादिष्ट जेवण बनवते, पदार्थांमध्ये वेगवेगळे पदार्थ येतात, पण जेवण म्हणजे रोजचं जेवण, म्हणून आपण इथे पदार्थाऐवजी जेवण जर वापरलं की स्वादिष्ट जेवण बनवते, तर इथे कसं येणार मग? माय मदर. आता जेवण बनवते त्यासाठी आपण कुक हा शब्द वापरणार आहोत, म्हणून इथे काय येणार? माय मदर कुक्स, यस लागेल. My mother cooks delicious food म्हणजे जेवण बनवते, स्वादिष्ट जेवण बनवते. अशा प्रकारे मग हे सेंटेन्स तयार होईल, my mother cooks delicious food, अशा प्रकारे. आता नेक्स्ट बघा, माझे डोके दुखत होते. बघा आता सर्वात आधी तर मग हा काळ कोणता आहे? होते, दुखत होते म्हणजे भूतकाळामध्ये दुखत होते म्हणजेच हा काळ आहे अर्थातच भूतकाळ. आणि दुखत होते म्हणजेच त्यावेळेस ते दुखत होते, क्रिया सुरू होती दुखण्याची, म्हणजेच हा जो काळ आहे तो कोणता आहे? चालू भूतकाळ. मग आता याचं स्ट्रक्चर कसं येणार आहे? सर्वात आधी तर आपण घेणार आहोत सब्जेक्ट, म्हणजेच त्याला आपण म्हणतो कर्ता. त्यानंतर आता पास्ट टेन्समध्ये आपण सहाय्यकारी क्रियापद वापरतो वाज किंवा वेअर. मग आता वाज किंवा वेअर हे सुद्धा आपण कर्त्यानुसारच वापरत असतो. एकवचनी कर्ता असेल वाज, अनेकवचनी कर्ता असेल तर वेअर, अशा प्रकारे. त्यानंतर चालू काळामध्ये आपण क्रियापदाचे ING प्रत्यय असलेले रूप हे वापरत असतो. मग कोणताही काळ असो, वर्तमान काळ, भूतकाळ किंवा भविष्यकाळ, त्यामध्ये आपण क्रियापदाचे ING प्रत्यय असलेले रूपच हे वापरत असतो. आणि सर्वात शेवटी आपण ऑब्जेक्ट म्हणजेच काय घेत असतो? कर्म. अशा प्रकारे मग ह्या वाक्याचे इथे स्ट्रक्चर येणार आहे. आता इथे माझे डोके हा कर्ता आहे, म्हणजेच इथे येणार आहे माय हेड. आता हे एकवचनी आहे म्हणून आपण इथे वाज वापरणार आहोत, माय हेड वॉज. आणि नंतर आता इथे काय घ्यायचं आहे आपल्याला? ING प्रत्यय असलेले. आता क्रियापद कोणतं आहे? दुखत म्हणजेच दुखणे, त्याला आपण पेन असं म्हणतो. पेन होतंय म्हणजेच दुखतंय, मग त्यासाठी त्याला आपण काय लावायचं आहे? ING प्रत्यय लावायचा आहे. म्हणून आपण इथे PAINING paining असं म्हणणार आहोत. ऑब्जेक्ट नाही आहे, मग इथे फुल स्टॉप देऊन द्यायचा. माझे डोके दुखत होते म्हणजेच माय हेड वॉज पेनिंग. माझे डोके दुखत होते, दुखण्याची क्रिया ही चालू होती म्हणून was paining, my head was paining. किंवा तुम्हाला असं म्हणायचं माझं पोट दुखत होतं, माय स्टमक वॉज पेनिंग, असं सुद्धा हेडच्या ऐवजी इथे स्टमक वापरायचा शब्द इंग्रजीतला, म्हणजेच ते वाक्य इथे चेंज केलं म्हणजे ते सुद्धा बदलेल, माय स्टमक वॉज पेनिंग, अशा प्रकारे. आता नेक्स्ट बघा, त्याची नोकरी तात्पुरत्या स्वरूपाची आहे. बघा, आता बऱ्याच वेळेला एखाद्याला नोकरी लागते, मग आपण म्हणतो त्याला नोकरी लागलेली आहे, पण मग आपण काय म्हणतो की ती नोकरी पण त्याची कशी आहे? तात्पुरत्या स्वरूपाची आहे किंवा परमनंट आहे, कायमस्वरूपी आहे, असं वाक्य आपण बऱ्याच वेळेला बोलत असतो. मग इथे मी सेंटेन्स घेतलेला आहे, त्याची नोकरी तात्पुरत्या स्वरूपाची आहे. सर्वात आधी तर काळ कोणता आहे? आहे दिलेला आहे बघा इथे, म्हणजेच हा काळ कोणता आहे? वर्तमान काळ आहे. वर्तमान काळातील हे वाक्य आहे. आणि वर्तमान काळातलं जरी वाक्य असलं तरी आपल्याला आपण जसं वरती वर्तमान काळातलं हे वाक्य तयार केलं त्याप्रमाणे येणार नाही, कारण इथे कर्त्याकडून कोणतीही क्रिया केली जात नाही. हे एक साधं वर्तमान काळातलंच वाक्य आहे, पण टेन्सचं वाक्य नाही आहे, त्यामुळे याची रचना वेगळ्या प्रकारची असणार आहे. म्हणजे सर्वात आधी तर आपण सब्जेक्ट घेणारच आहोत, म्हणजेच काय? कर्ता. कर्ता आपण घेणारच आहोत. आणि आहेसाठी मग आता इथे आपण सहायकारी क्रियापद कोणते वापरत असतो? मागच्या वेळेस मी अशा प्रकारचे सेंटेन्स बऱ्याच प्रकारे घेतलेली आहेत. मग आपण इथे वापरत असतो एम किंवा इज किंवा आर, अशा प्रकारची सहायकारी क्रियापदे आपण वापरत असतो. आणि मग त्यानंतर आपण घेत असतो ऑब्जेक्ट, म्हणजेच काय? कर्म. तर साध्या वर्तमान काळातलं जेव्हा टेन्सचं वाक्य असते तेव्हा त्याची रचना कशी असते बघा इथे मी हे बघा अशा प्रकारचं याचं स्ट्रक्चर असते. हे टेन्सचं वाक्य नाही आहे, पण वर्तमान काळातलंच आहे, म्हणून याचं स्ट्रक्चर बघा अशा प्रकारे येणार आहे. मग आता इथे सब्जेक्ट कोणता आहे? त्याची नोकरी. मग त्याच्यासाठी आपण वापरतो हीच आणि नोकरीसाठी आपण वापरतो जॉब. बघा, his job. नंतर आपल्याला एम is आरपैकी घ्यायचं आहे, मग ते इथे पण आपण कर्त्यानुसारच घेत असतो. मग एकवचनी आहे कर्ता, एम तर आपण आयसाठीच वापरत असतो, आय नंतरच आपण वर्तमान काळामध्ये एम वापरत असतो. आणि ही, शी, इट एकवचनी कर्ता असला इज वापरतो आणि अनेकवचनी कर्ता असला म्हणजे आर हे सहायकारी क्रियापद वापरतो. मग आता इथे एकवचनी कर्ता आहे म्हणून his job is. त्याची नोकरी आहे, कशी आहे? तात्पुरत्या स्वरूपाची आहे. मग तात्पुरत्या स्वरूपाची यासाठी आपण इंग्रजीमध्ये काय वापरतो? तात्पुरती त्यासाठी टेम्पररी हा शब्द वापरतो. म्हणून आपण इथे काय लिहिणार आहोत? His job is temporary. अशा प्रकारे मग हे वाक्य इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट झालेलं आहे. His job is temporary म्हणजेच काय? त्याची नोकरी तात्पुरती आहे किंवा तात्पुरत्या स्वरूपाची आहे असं जरी म्हणायचं असलं तरी इंग्रजीमध्ये तुम्ही असंच बोलणार, his job is temporary, अशा प्रकारे. आता लास्ट सेंटेन्स बघा, मी ती बातमी वाचली आहे. बघा आता हे जे सेंटेन्स आहे आता हे सेंटेन्ससुद्धा तुम्हाला अगदी लगेच क्रियापदावरून ओळखता येईल की हे कोणत्या काळातलं सेंटेन्स आहे. त्यानंतर क्रियापदाच्या आधीचा शब्द वाचली आहे, हे वाचल्यानंतर वाचली आहे हे तुम्ही रीड केल्यानंतरसुद्धा तुम्हाला कळेल की मग हे वर्तमान काळातलं कोणत्या प्रकारचं वाक्य आहे. मग आता हे वाक्य तुम्ही इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करून त्याचं ट्रान्सलेशन कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे. तिथे मी ते तुमचं ट्रान्सलेशन चेक करणार आहे. तर अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये देखील आपण रोजच्या बोलण्यातील जी काही मराठी वाक्य आपण बोलत असतो त्या मराठी वाक्यांचे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन कसे करायचे ते समजावून घेतले. तेव्हा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड्सपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा अशा प्रकारे इंग्रजी बोलायला शिकता येईल. तसंच तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.